नमस्कार. बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोधकर यांचा तेजा. तेजाची काल मित्रांनो पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदानात अं, गटालाच हार झाली. असं नाही, खेळ मांडल्यावर हार जीत होतच असते, पण अं, तेजा पुन्हा एकदा कमबॅक करण्यासाठी सज्ज झाला आहे. ते मैदान कोणतं? तर सतरा ऑगस्टला भव्य दिवस विरकरवाडीचं हिंदकेसरी मैदान पार पडतं आहे आणि याच मैदानासाठी तेजा सज्ज झाला आहे. मित्रांनो, या मैदानात कलेडोनकरांचा लक्ष्मणराव. मित्रांनो, या नंदीने काळ गाजवलेला आहे, पण आत्ता सध्या त्याचा पडता काळ चालू आहे म्हणावं लागेल. अं, कुठेतरी वाईट काळ चालू आहे आणि या मैदानात, विरकरवाडीच्या हिंदकेसरी मैदानात जर तेजासोबत आपल्याला लक्ष्मणराव पाहताना दिसला तर गाडीला स्पीड कसं लागेल, कमेंट करून नक्की सांगा. कारण अं, लक्ष्मणरावाला सुद्धा आत्ता सध्या गुलालाची गरज आहे. बॅड बॅड पॅच चालू आहे म्हणावं लागेल. तर लक्ष्मणराव आणि तेजा या गाडीला स्पीड कसं लागेल नक्कीच सांगा. चालतं, मग भेटू पुन्हा एकदा का नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.